धर्मवीर छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान दापोली यांच्या वतीने ‘एक तालुका एक जन्मोत्सव’ या उपक्रमानुसार येथील शिवसृष्टी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती नुकतीच साजरी करण्यात आली आहे. प्रतिष्ठानाच्या माध्यमातून मागील २ वर्ष हा समस्त हिंदू एकत्रित यावे या उद्देशाने जयंती साजरा करण्यात येत आहे. या वर्षीचे हे तिसरं वर्ष आहे. या निमित्ताने सायंकाळी ५ वाजता हर्णे येथील भुईकोटावरून ज्योत आणण्यात आली होती. तर ह.भ.प. बागडे महाराज यांनी वारकरी संप्रदायाची भजन सेवा केली आहे. पालखीतील शंभूराजांच्या मूर्तीची पूजा करण्यात आल्यानंतर राजदंड, अब्दागिरी यांच्यासहित दानपट्टा, तलवार, ढाल आणि अन्य शिवकालीन शस्त्रे सहभागी असलेली मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ६ फुटी शंभू महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण प्रतिष्ठानचे मान्यवर आणि समस्त दापोलीकर यांच्याकडून करण्यात आलंय. तर शंभूराजांचे प्रतिरूप म्हणून प्रतिष्ठानचे सदस्य शंभूराजांच्या वेशभूषेमध्ये घोड्यावर बसून या मिरवणुकीची शोभा वाढवताना दिसले आहे.